आमच्या भाषेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येमध्ये सासू, सासरा, नवरा, तिचे दोन्ही दीर आणि तिचे ननंद आणि जावई ह्या लोकांचा सहभाग आहे. तिला जास्त त्रास सहन नाही झाला आणि ह्या लोकांना निर्घृण हत्या केली तिची आत्ता दोन तीन दिवसापूर्वी.
काय घटना घडली होती, काय सांगाल दादा?
अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी आमच्या भाचीचे लग्न शेळगाव येथील दिलारभाई मुला दिलारभाई यांच्या मुलाशी झाले होते. परंतु दोन चार महिने ते चांगले राहिले. त्याच्यानंतर त्याच्या डिमांड जे मुलीला जाचक छळ करण्यात आला मुलीचा आणि वेळोवेळी डिमांड करण्यात आल्या, पन्नास हजार एक लाख रुपये मागण्यात आले. आता हे लोक मोलमजुरी करणारे आहेत, माझे जे दाजी आहेत हे लोक मोलमजुरी करणारे आहेत, हे पैसे देऊ शकत नव्हते. आता आत्ता दहा सात आठ दिवसापूर्वी पण मुली माहेर मुलगी माहेरला आली होती, जावई ते तिचा नवरा आणि ते घेऊन आले होते. त्या दिवशी पण त्या यांना पैशाची डिमांड करण्यात आली आणि पैशाची डिमांड पूर्ण झाल्यामुळे आमच्या भाषेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येमध्ये सासू, सासरा, नवरा, तिचे दोन्ही दीर आणि तिचे ननंद आणि जावई ह्या लोकांचा सहभाग आहे. सगळ्याच कुटुंबाचा जवळपास फार कठीण त्रास होता त्यांना आणि हा त्रास ती सहन नाही करू शकली.
किती दिवसापासून छळ करत होते?
आणि हे जवळपास एक वर्षापासून तिचा छळ चालू होता. आम्ही दोन वेळेस समजून सांगितलं, तिला माहेरी पाठवलं, बा जा, होतच असतात थोडाफार कुटुंबात हा छोट्या मोठ्या घटना घडतच असतात असं समजावून सांगून आम्ही मुलीला, आणि परिस्थिती गरीब असल्यामुळं ते पर्याय नव्हता ना म्हणजे संसार केल्याशिवाय, त्याच्यामुळे ती राहिली. परंतु आता तिला जास्त त्रास सहन नाही झाला आणि या लोकांना निर्घृण हत्या केली तिची आत्ता दोन तीन दिवसापूर्वी.
आता तुमची मागणी काय?
यांना जास्तीत आणि फाशी जन्मठेपी शिक्षा व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो तात्काळ फाशी द्यायला पाहिजे अशा आरोपींना. यांना समाजात राहण्याचा अधिकार नाही. अशा हरामखोर वृत्तीचे लोक समाजात राहता कामा नये. हे समाजात राहिले हे बाकीच्या समाजाला चुकीचा संदेश जाईल असे लोक समाजात राहिले.
तुमचं नाव काय?
महिलाचं नाव सानिया होतं आणि तिच्या पतीचं नाव शेख फारुख होतं.
काय वय त्या बाईचं?
तिचं वय वीस वर्ष.
नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.